नमस्कार मित्रांनो, मी संदेश पारधी, माऊली तबला मेकर, जाकादेवी. आज आपल्या इथे हातखांब्याहून आझाद विचारे आणि अथर्व विचारे हे दोघे आले आहेत. त्यांनी आपल्याकडे आठ दिवसापूर्वी मोहगिनी या खोडामध्ये नवीन पखवाजची ऑर्डर दिली होती. तर आपण बघूया तो पखवाज कसा झाला आहे.
नमस्कार. श्री माऊली तबला मेकर्स जाकादेवी यांच्याकडे आम्ही पखवाजची ऑर्डर दिलेली होती. आमची मित्र माऊली संदेश पारधी अ, यांच्याशी आमची ओळख आहे आणि की आम्हाला एकदम प्रॉपर शेपमध्ये मोहगणी या खोडामध्ये त्यांनी अतिशय सुरेख असा पखवाज दिलेला आहे आणि सोबत अ, अ, त्याच्यासोबत हे आम्हाला अ, त्यांनी फ्रीमध्ये दिलेले आहे. हातोडी आहे आणि गाद्या आहे. अतिशय अ, योग्य दरामध्ये त्यांनी आमच्यासाठी हा पखवाज रेडी केलेला आहे. आता ट्युनिंग तुम्ही पाहिलंच असेल. आणि माझा बाहू भाऊ अथर्व विचारे याचं पखवाज प्रशिक्षण अ, शि- पखवाज महर्षी अ, आदरणीय परशुराम गुरव अ, गु- गुरुजी यांच्याकडे सुरू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा पखवाज इथून परचेस केलेला आहे आणि अतिशय योग्य दरामध्ये आम्हाला आमचे मित्र माऊली संदेश पारधी यांनी हा पखवाज दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आपल्याला पण कोणाला जर असा पखवाज बनवायचा असेल तर अतिशय योग्य दरामध्ये आणि खात्रीशीर असे आमचे मित्र माऊली संदेश पारधी यांच्याकडे आपण पखवाज बनवून घेऊ शकता. आणि ही आम्ही एक बॅग त्यांच्याकडे घेतलेली आहे. अतिशय अ, योग्य अशी बॅग आहे. ही पण ह्या मा- माऊली तबला मेकर्स जाकादेवी यांच्याकडे उपलब्ध आहे. धन्यवाद.
धन्यवाद माऊली.